सर्वांनी खूप उत्साहाने या गणेशोत्सवामध्ये भाग घेतला. त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न पोलीस दलांनी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी केला. अनेक गणेश मंडळांनी, त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, सर्व सहकाऱ्यांनी देखील त्यामध्ये आतापर्यंत तरी अतिशय व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे. आज विसर्जनाची मिरवणूक महाराष्ट्रात नव्हे तर अनेक ठिकाणी सगळीकडेच निघणार आहे आणि ते विसर्जनाची मिरवणूक निघत असताना पुणेकरांनी किंवा वेगवेगळ्या मंडळांनी अशी अपेक्षा केलेली आहे, आपले मानाचे जे पाच गणपती असतात त्याची सुरुवात ही वेळेमध्ये व्हावी, नऊ साडेनऊ पर्यंत, आणि चोवीस तासाच्या आत सगळ्या मिरवणुका पार पाडल्या जाव्यात, त्याच्यात व्यवस्थितपणे विसर्जन व्हावं. यावेळेस अनेकदा अनेक सन्माननीय लोकप्रतिनिधींनी, सीपींनी, पोलीस यंत्रणेनी यांच्याबरोबर चर्चा केली, मंडळांच्या बरोबर, आणि त्यांना विनंती केली की बाबा यामध्ये काही काही खूप मोठ्या प्रमाणावर तिथं विलंब लागतो आणि बाकीचे मंडळ मग कंटाळून जातात किंवा ते म्हणतात की बाबा आम्हाला पुढं जायचंय पण आम्हाला तुम्ही पुढं का जाऊन देत नाही. अशा थोडीशी चर्चा ही ह्यावेळेस निर्माण झाली, परंतु सगळ्यांनी मग एकवाक्यता केली आणि आपण जरा लवकर मिरवणूक सुरू करू, मानाचे गणपती
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
लवकर त्या ठिकाणी सुरुवात करतील आणि साधारण ते गणपती गेल्यानंतर बाकीचे गणपती त्याच्यामध्ये सहभागी होतील. वेगवेगळ्या प्रकारच्या मिरवणुका असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळी मंडळं जी आहेत, काही जण रोषणाई करतात, ते अंधार पडल्यानंतर ती व्यवस्थितपणे दिसते, म्हणजे लाईट्स वगैरे त्यांचे असतात. तर जे देखावे अंधार पडायच्या आत विसर्जन झाले पाहिजेत, ज्याच्यात रोषणाई नसते, देखावे असतात, अशा पद्धतीनं हे सगळे संध्याकाळपर्यंत पूर्णत्वाला जावे आणि मग नंतर जे वेगवेगळ्या पद्धतीचं लाइटिंग असतं त्याच्या मिरवणुका त्याच्यातनं सहभागी व्हाव्यात, असं साधारण नियोजन करण्याचा प्रयत्न आमच्या पोलीस यंत्रणेने केलेला आहे.